अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढेच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यानं बघा, उद्या 12 ऑगस्ट सोमवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष दिवस, कारण उद्या आहे श्रावण मासातील दुसरा श्रावणी सोमवार. मग हा तब्बल 72 वर्षानंतर असा श्रावण महिना आलेला आहे की ज्याची सुरुवात ही श्रावणातील पहिल्या सोमवाराने झालेली आहे. संपूर्ण श्रावण महिना हा इतर महिन्यांपेक्षा पूजापाठ, देवधर्म, व्रतवैकल्य, उपाय सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो आणि श्रावणातील सोमवार हा श्रावणापेक्षाही मोठा असतो. आता मागचा जो श्रावणी सोमवार होता त्या दिवसापासून श्रावणाची सुरुवात झाली आणि उद्या 12 ऑगस्ट रोजी आलेला आहे दुसरा श्रावणी सोमवार. बघा, आपण मागच्या सोमवारी जी शिवमूठ आहे ती तांदळाची अर्पण केली होती आणि उद्याच्या दिवशी जी शिवमूठ आहे ती तिळांची आहे. जरी महिनाभर खूप जास्त काही नाही जमलं, खूप व्रत जरी नाही जमले किंवा करायची इच्छा होती पण मंत्रस्तोत्रही नाही जमले तरी चालतील, पण न चुकता प्रत्येक सोमवारी आपल्याकडनं शिवमूठ जी आहे ती शिवांच्या महादेवांच्या पिंडीवरती अर्पण ही झालीच पाहिजे. आता उद्या असणारी जी शिवमूठ आहे ती तिळांची आहे. उद्या आपल्याला शिवमूठ तिळांची अर्पण करायची आहे. शिवमूठ कशी अर्पण करायची हे ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच म्हणजे उद्या असणाऱ्याच सोमवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी एक कणभर, एक किंचित तीळ तुम्हाला या एका ठिकाणी अर्पण करायचे आहेत. कणभर तीळ उद्याच्या दिवशी जर तुम्ही या ठिकाणी किंवा या दिशेला अर्पण केले तर तुमच्या आयुष्यात असणारी संकटं संपतील, अडथळे दूर होतील आणि कितीही मनात असणाऱ्या ज्या काही इच्छा असतील तर ह्या इच्छा महादेव नक्कीच पूर्ण करतील. श्रावण महिना संपण्याच्या आतच तुम्हाला याचा अनुभव येईल. श्रावण महिना संपण्याच्या आतच तुम्हाला या सेवेचा पूर्ण लाभ होईल. अत्यंत प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाची सेवा सांगत आहे जी श्रावण मासातील दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला करायची आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या आपल्याला व्रत करायचं आहे. त्यानंतर महादेवांच्या पिंडीवरती दूध अर्पण करायचं आहे. घरी करत असाल तर घरी, मंदिरात जाऊन करत असाल तर मंदिरात दूध अर्पण करायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे, पंचामृत अर्पण करायचं आहे, बेल अर्पण करायचं आहे. जे काही तुम्ही सोमवारच्या दिवशी गोष्टी करता हे सगळं तुम्हाला करायचं आहे महादेवांच्या मंदिरामध्ये बसून, किंवा जर घरी करत असाल तर तिथे एक आसन टाकून तुम्हाला महादेवांच्या समोर शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय वाचायचा आहे. हे सगळं जे नित्यनियमाने आपण सोमवारच्या दिवशी करतो हे सगळं तुम्हाला करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये एक मूठभर तुम्हाला पांढऱ्या रंगाचे जे तीळ असतात हे तीळ घ्यायचे. बघा, उद्या जी शिवमूठ आहे ती पांढऱ्या तिळांची आहे, ज्याला आपण तिळ्या असं देखील म्हणतो. ठीक आहे, ह्या आपल्या हातामध्ये उजव्या हातामध्ये पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि इच्छा व्यक्त करून महादेवांचं स्मरण करून जसं आपण महादेवांच्या पिंडीवरती ही शिवमूठ अर्पण करतो त्या पद्धतीने ही शिवमूठ अर्पण करायची आहे. ही शिवमूठ झाली. त्यानंतर एका छोट्याशा प्लेटमध्ये किंवा छोट्याशा वाटीमध्ये तुम्हाला मोजून 51 पांढरे तीळ घ्यायचे. किती? 51. छोटा छोटा तीळ बाजूला काढा, असे 51 तीळ एकत्र करा. या 51 तिळांच्या वरती एक किंचित हळद घाला. आपण जी पूजेसाठी वगैरे हळद वापरतो ही एक किंचित हळद जी आहे ती तुम्हाला त्या तिळांमध्ये घालायची आहे आणि हे 51 जे तीळ आहे ते हळदीमध्ये असे मिक्स करायचे आहेत. ठीक आहे, आता त्याच्यानंतर काय करायचं, यातील एक तीळ आपल्या या 3 बोटांमध्ये पकडायचा आहे. मनात जी काही इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आहे. जी पण तुमच्या मनामध्ये इच्छा असेल, नोकरीसाठी, व्यवसायासाठी किंवा अजून लग्नासाठी असेल, जी पण, तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि इच्छा व्यक्त करून या 3 बोटांमध्ये पकडलेला हा जो पांढरा तीळ आहे हा तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आहे. ठीक आहे, पुन्हा दुसरा पांढरा तीळ या बोटांमध्ये घ्यायचा, इच्छा व्यक्त करायची, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. पुन्हा तिसरा पांढरा तीळ घ्यायचा, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. असं 51 वेळा माता लक्ष्मीचं स्मरण करून इच्छा व्यक्त करून तुम्हाला हे 51 वेगळे जे तीळ हळदीत आपण मिक्स केलेले आहेत ते एक एक करून महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहेत. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक 5 मिनिटभर तिथेच बसायचं आणि पिंडीवरती हे इच्छापूर्तीचे किंवा आपण माता लक्ष्मीचं स्मरण करून जे अर्पण केलेले पांढरे तीळ आहेत त्यातील एक 5-6 तीळ बाहेर काढायचे, म्हणजे तिथून पिंडीवरून ते उचलायचे. एक लाल फडकं घ्यायचं, छोटंसं लाल वस्त्र घ्या, पिवळं घ्या, हिरवं घ्या किंवा सफेद घ्या, त्यामध्ये हे जे काही तीळ असतील ते असे ठेवा.
ठेवून त्याला एक घट्ट गाठ मारा आणि हे जर मंदिरामध्ये केलं असेल तर हे घरी घेऊन या. आणि जर तुम्ही घरीच हा उपाय किंवा ही सेवा केली असेल की अभिमंत्रित तिलांमधले तुम्ही 5-6 तीळ जर उचलले असेल तर ते आपल्या कापडामध्ये बांधून तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमच्या घरातील जी तिजोरी आहे, ज्यात तुम्ही पैसा ठेवता, ज्यात तुम्ही सोनं ठेवता, ज्यात तुम्ही तुमच्या गरजेच्या ज्या काही म्हणजे धनासंदर्भातील वस्तू ठेवता, तर त्या ठिकाणी तुम्हाला ही तिळांची पोटली ठेवून द्यायची आहे. ही अखंड तुम्ही आपल्या तिजोरीमध्ये, आपल्या कपाटामध्ये ठेवून द्या. जेव्हा पुढचा श्रावण असेल, पुढच्या वर्षी जेव्हा श्रावण महिना येईल तेव्हा हे तीळ म्हणजे ही पोटली बाहेर काढा आणि मग ती एखाद्या झाडाखाली किंवा वाहत्या पाण्यात कापडासकट सोडून द्या. पुन्हा पुढचा जो श्रावण महिना येईल त्या श्रावण महिन्यामध्ये पुन्हा जेव्हा शिवमुठ तिळांची असेल तर त्या दिवशी पुन्हा हा उपाय करा. या उपायाने नेहमीच तुमच्या घराकडे लक्ष्मी आकर्षित राहील. या उपायाने नेहमीच तुमची आर्थिक प्रगती होत जाईल, पैशांच्या अडचणी दूर होतील, मनातील इच्छा पूर्ण होतील. अखंड घरामध्ये जेव्हा महादेवांच्या पिंडीवरती अभिमंत्रित करून तुम्ही हे तीळ आपल्या घरामध्ये स्थापन कराल तेव्हा अखंड माता लक्ष्मी आणि महादेव यांची कृपा तुमच्या घरामध्ये राहील, ज्यामुळे घराची भरभराट होईल. साधा सोपा उपाय आहे. उद्याच्या दिवशी शिवमुठीचा हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमचे दिवस बदलतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.